लोकसभा निवडणुका जवळ येऊन ठेपल्याने सर्वच पक्षांनी मतदारसंघांचे आढावे घेण्यास सुरुवात केली आहे. आता महायुतीत देखील जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर चर्चा सुरू झाली असून भाजपने आपल्या ठरलेल्या मतदारसंघांचा आढावा घेतल्याचं समोर आलंय. महायुतीमध्ये भाजप 32 जागांवर लढणार आहे तर शिंदे गटाला 10 आणि अजित पवार गटाला 6 जागा दिल्या जाणार आहेत असं बोललं जात आहे. त्यामुळे भाजप जागा वाटपात मोठ्या भावाच्या भूमिकेत असल्याचं दिसतंय. मात्र भाजपने जागा वाटपात जास्तीच्या जागा आपल्या पारड्यात पाडून घेण्याबरोबरच लोकसभा निवडणुकीतील यशासाठी अजून एक महत्त्वाचा प्लॅन आखलाय, तो म्हणजे राज्यातील मंत्र्यांना लोकसभा निवडणुकीत उतरवण्याचा. भाजपने राज्यातील काही महत्त्वाच्या मंत्र्यांना लोकसभा निवडणुकीत लढवण्याचा प्लॅन आखलाय. आता हे मंत्री कोण असू शकतात आणि भाजपने या नेत्यांना लोकसभा निवडणुकीत उतरवण्याचा प्लॅन नेमका का आखलाय, नेमका भाजपचा लोकसभा निवडणुकीसाठी प्लॅन काय असू शकतो, त्या व्हिडिओतून सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पहिलं नाव आहे girish महाजन यांचं. मागील काही दिवसांपासून girish महाजन यांना भाजप लोकसभा निवडणुकीत उतरवणार अशा चर्चा सातत्याने होत असतात. त्यातही शरद पवार गटाकडून रावेर मतदारसंघात एकनाथ खडसे यांना संधी दिली जाणार असल्याचं आता जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे एकनाथ खडसे यांच्या विरोधात भाजपला तगडा उमेदवार द्यावा लागणार आहे. मात्र रावेरमध्ये सध्या एकनाथ खडसेंच्या सुनबाई रक्षा खडसे या खासदार आहेत. अशावेळी केवळ रावेरमध्येच नाही तर संपूर्ण जळगावमध्ये वर्चस्व असलेल्या एकनाथ खडसेंसमोर रक्षा खडसे या कमकुवत उमेदवार ठरून पराभवाची भीती नाकारता येत नाहीये. त्यातच रक्षा खडसे यांच्या विरोधात कुटुंबातील उमेदवार असल्याने कुठेतरी भाजपसोबत दगाफटका होण्याची भीती देखील भाजपला असेल. त्यामुळेच रावेरमधून girish महाजन यांना उतरवण्याचा प्लान भाजपचा असणार आहे असं बोललं जात आहे. त्यातच girish महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यातील वैर जगजाहीर आहे. याआधी अनेकदा खडसे महाजनांमधील शाब्दिक चकमक समोर आले. अशावेळी राज्यात मंत्री असलेल्या गिरीश महाजनांना लोकसभा निवडणुकीत खडसेंच्या विरोधात उतरवण्याची खेळी भाजप खेळू शकतोय. दुसरं नाव आहे राधाकृष्ण विखे पाटील यांचं. काही दिवसांपूर्वीच भाजपची लोकसभा निवडणुकीसाठीची स्ट्रॅटेजी समोर आली होती. यामध्ये भाजपने एका घरात एकच तिकीट देण्याचं धोरण आखल्याचं समोर आलं होतं. त्यातच भाजप याआधी खासदार राहिलेल्यांना डावलून नवीन चेहऱ्यांना संधी देणार असल्याचं देखील समोर आलं होतं. त्यानुसार आता राधाकृष्ण विखे पाटील यांच्या घरात स्वतः राधाकृष्ण विखे पाटील हे राज्यात महसूल मंत्री आहेत, तर त्यांचे चिरंजीव सुजय विखे पाटील हे खासदार आहेत. अशावेळी भाजपकडून सुजय विखे पाटील यांच्याऐवजी राधाकृष्ण विखे पाटील यांना लोकसभा निवडणुकीत संधी देण्याची रणनीती भाजप आखू शकतोय. त्यातच महायुतीला लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्या असल्याने ज्या नेत्यांच्या आपापल्या भागात वर्चस्व आहे अशा नेत्यांना संधी देऊन विजय पक्का करण्यासाठी ही रणनीती आखली गेल्याचं बोललं जात आहे. पुढचं नाव असू शकतं ते म्हणजे चंद्रकांत पाटील यांचं. कोथरूडचे आमदार असणारे चंद्रकांत पाटील गेल्या काही दिवसांपासून माध्यमांमध्ये फार चर्चेत नसतात. त्यामागे भाजप हायकमांडचा मोठा प्लॅन असल्याचं सांगितलं जात आहे. अमित शहांसोबतचे व्यक्तिगत संबंध, संघाची पार्श्वभूमी, एबीव्हीपीचं राजकारण अशा सर्वच बाजूंनी केंद्राच्या अनुकूल असणारे चंद्रकांत पाटील यांना आता केंद्रात पाठवलं जाऊ शकतंय. त्यातच गिरीश बापट यांच्या निधनानंतर पुणे हा भाजपचा बालेकिल्ला कुठल्याही परिस्थितीत भाजपला स्वतःच्या ताब्यात ठेवायचा आहे. अशावेळी भाजपकडून पुणे लोकसभा मतदारसंघात ताकद असलेला उमेदवार दिला जाऊ शकतो. त्यामुळे चंद्रकांत पाटील यांना पुणे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याची खेळी भाजप खेळू शकतो. चंद्रकांत पाटील राज्यात राहिले तर भविष्यात Devendra fadnavis यांना आव्हान निर्माण होऊ शकतं.
त्यामुळे आता चंद्रकांत पाटलांना लोकसभेवर घेऊन तिथे त्यांना मोठी संधी मिळेल अशा चर्चा रंगल्यात. यानंतरचं नाव आहे हर्षवर्धन पाटील यांचं. काही दिवसांपूर्वी हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांच्या नावाचे भावी खासदार असे बॅनर बारामतीत लागले होते. त्यावरून बारामतीत भाजपकडून अंकिता पाटील यांना सुप्रिया सुळेंविरोधात संधी दिली जाईल अशी चर्चा होती. मात्र शरद पवारांची बारामतीमधील ताकद, स्वतः सुप्रिया सुळेंचा बारामती लोकसभेवर असलेला होल्ड हे सगळं पाहता अंकिता पाटील यांच्यासारख्या नवख्या उमेदवाराचा इथून पराभव होणार अशा चर्चा लगोलग झाल्या. त्यातच महायुतीकडून अजित पवार यांनी या जागेवर दावा केलाय. मात्र आता अजित पवार देखील कुटुंबातील हा सामना टाळण्यासाठी भाजपच्या उमेदवाराला ताकद देऊ शकतायत. अशावेळी कुठेतरी भाजप आता हर्षवर्धन पाटील यांच्यासारख्या तगड्या उमेदवाराला बारामतीतून उतरवण्याची रणनीती आखू शकतायत. शिवसेना आणि राष्ट्रवादीत बंड होण्याच्या आधीपासूनच बारामती लोकसभा मतदारसंघात भाजपकडून माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे संभाव्य उमेदवार असल्याची कुणकुण होती. बारामती लोकसभा मतदारसंघात इंदापूर तालुका येत असून इंदापूर तालुक्यात हर्षवर्धन पाटील यांची पकड अजूनही कायम आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे सुप्रिया सुळे यांना कडवं आव्हान देऊ शकतात असं चित्र सध्या निर्माण झालंय. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांना लोकसभा निवडणुकीत पाठवलं जाऊ शकतंय. पुढचं नाव आहे सुधीर मुनगंटीवार यांचं. 2019च्या लोकसभेला भाजपला चंद्रपूरची जागा गमवावी लागली होती. इथे खासदार असणारे हंसराज अहिर यांचा जवळजवळ 50,000 पराभव करत बाळू धानोरकर इथे खासदार झाले होते. मात्र आता धानोरकरांच्या निधनानंतर या जागेवरून मविआमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. अशावेळी भाजपकडून मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना इथून उतरवलं जाऊ शकतं अशा चर्चा सुरू आहेत. गेल्या निवडणुकीत काँग्रेसचे धानोरकर यांनी हॅट्रिक नोंदवणारे हंसराज अहिर यांचा पराभव केला होता. आता देखील धानोरकर यांच्या निधनामुळे त्यांच्या कुटुंबाप्रती सहानुभूतीची लाट कायम आहे. दुसरीकडे आमदार प्रतिभा धानोरकर यांनी सक्रियता कायम ठेवून संपर्क वाढवलाय. त्यामुळे त्यांना तिकीट मिळाल्यास त्यांच्या विरोधात पुन्हा अहिर यांचाच पर्याय सध्या तरी भाजपकडे. जातीय समीकरणाला मात देऊ शकणारे सुधीर मुनगंटीवार हे चांगला पर्याय होऊ शकतात. पक्षाचा आदेश मानून ते तयार देखील होतील. मात्र भाजपातील छुपेशह काटशहाचे राजकारण त्यांना त्रास देईल अशा देखील चर्चा सुरू आहेत. आता यापुढची नावं आहेत ती म्हणजे अतुल सावे आणि रवींद्र चव्हाण यांचं. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघावरून सध्या महायुतीत वातावरण तापलंय. संभाजीनगर हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ असल्याने शिंदे गटाने इथे दावा ठोकलाय, तर भाजपकडून अतुल सावे यांनी संभाजीनगर लोकसभेवर दावा केलाय. 2019 मध्ये भाजपने अतुल सावेंसाठी तयारी सुरू केली होती. मात्र 2019 मध्ये भाजप शिवसेना एकत्र निवडणूक लढल्याने भाजपने ही जागा शिवसेनेसाठी सोडली होती. मात्र यावेळी भाजप महायुतीत संभाजीनगर मतदारसंघावर दावा करू शकतोय. अशावेळी ओबीसी चेहरा म्हणून भाजप अतुल सावेंच्या नावावर शिक्कामोर्तब करू शकतो. शेवटचं नाव आहे ते म्हणजे रवींद्र चव्हाण यांचं. राज्यात लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक उमेदवार जिंकण्याचा भाजप प्रयत्न करतोय. अशावेळी भाजपने कोकणातील मतदारसंघांवर लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. त्याचमुळे शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर भाजपने आपलं लक्ष केंद्रित केलंय. भाजप हायकमांडकडून रवींद्र चव्हाण यांना काही दिवसांपूर्वीच रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात तयारीला लागण्याचे आदेश दिल्याची माहिती समोर आली होती. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सध्या विनायक राऊत हे खासदार आहेत. त्यामुळे इथे शिवसेनेचा खासदार या निकषावर शिंदे गटाकडून किरण सामंतांचं नाव पुढे करण्यात आलंय.
मात्र भाजप जर स्वतःकडे 32 जागा ठेवणार असेल तर शिंदे गटाला बऱ्यापैकी हक्काचे मतदारसंघ भाजपसाठी सोडावे लागू शकतात. त्यामुळे राज्यात मंत्री असलेल्या रवींद्र चव्हाण यांना रत्नागिरी सिंधुदुर्गमधून लढवण्याचा प्लॅन भाजपचा असू शकतोय. एकूणच 2024 मध्ये जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी भाजप शक्य तितके प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळतंय. त्याचसाठी भाजपने राज्यातील दिग्गज नेत्यांना देखील लोकसभा निवडणुकीत उतरवण्याचा प्लॅन आखलाय. मात्र यामध्ये खरंच भाजपला यश मिळेल का आणि या व्यतिरिक्त राज्यातील कोणते असे मंत्री आहेत जे लोकसभा निवडणूक लढवू शकतात? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.